नमस्कार रे विद्यार्थी मित्रांनो, दारूबंदी विभाग है ना, राज्य उत्पादन शुल्क या पदाकरिता जी काही दारूबंदी विभागाची जाहिरात आलेली होती त्याचे पेपर सुरू झालेले आहेत. त्या पेपरापैकी हा महत्त्वाचा पेपर आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy मध्ये. आणि हे पेपर हे प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे आहेत, हे सोडवूनच घ्यायचे आहेत. या ठिकाणी पहिला प्रश्न बघा काय म्हणतो आहे, पुढीलपैकी कोणत्या नदीला अमृतवाहिनी म्हणून ओळखले जाते? पुढीलपैकी कोणत्या नदीला अमृतवाहिनी म्हणून ओळखले जाते? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 प्रवरा नदीला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प, भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या नदीवर उभारला जाणार आहे? उभारला आहे कोणत्या नदीवर? तो ऑप्शन क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे, नर्मदा नदीवर तो उभारला जाणार आहे. ओके, त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, ताऱ्यांचे लुकलुकणे रिकामी जागाचे उदाहरण आहे. ताऱ्यांचे लुकलुकणे रिकामी जागाचे उदाहरण द्या. याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 अपवर्तन आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, 2022चा टाटा लिटरेचर जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? 2022चा टाटा लिटरेचर जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 महेश एलकुंचलवार यांना देण्यात आलेला आहे. महेश एलकुंचलवार यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, राज्यातील पहिली वन्यजीव डीएनए तपासणी प्रयोगशाळा कोठे उभारण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 नागपूर या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वोत्तम पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? सर्वोत्तम पर्यटन स्थळ, याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 उत्तराखंडला घोषित करण्यात आलेले आहे. सातवा प्रश्न बघा, आंबेडकर ए लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आंबेडकर ए लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 शशी थरूर आहेत. प्रश्न क्रमांक 8 बघा, मातोश्री हे पुस्तक कोणत्या राणीच्या जीवनावर आधारित आहे? मातोश्री हे पुस्तक कोणत्या राणीच्या जीवनावर आधारित आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 राणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित आहे. बरोबर. प्रश्न क्रमांक 9 बघा, प्रश्न क्रमांक 9, प्रसिद्ध कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांचे निधन कधी झाले? प्रसिद्ध कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांचे निधन कधी झाले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 21 सप्टेंबर 2022 रोजी त्यांचे निधन झाले. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारताचे दुसरे CDS म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? भारताचे दुसरे CDS म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली होती? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 अनिल चव्हाण. बरोबर. त्यानंतर 11वा प्रश्न बघा, चुकीची जोडी ओळखायची आहे. चुकीची जोडी कोणती आहे ते ओळखायचे आहे आपल्याला. तर याचे योग्य उत्तर काय आहे? चुकीची जोडी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3 पुणे नाशिक कसारा घाट आहेच नाही, मुंबई नाशिक कसारा घाट किंवा थर घाट त्याला म्हणू शकता. प्रश्न क्रमांक 12 बघा, भारतातील सर्वात लहान थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? भारतातील सर्वात लहान थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 माथेरान.
माथेरान हे भारतातील सर्वात लहान थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा. प्रश्न क्रमांक 13, कयाधू नदीच्या काठावर कोणते शहर वसले आहे? कयाधू नदीच्या काठावर कोणते शहर वसले आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 हिंगोली शहर वसले आहे, हिंगोली. प्रश्न क्रमांक 14 बघा, मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बाळासाहेब खेर होते. प्रश्न क्रमांक 15 बघा रे, नरसोबाची वाडी येथे कोणत्या दोन नदीचा संगम होतो? नरसोबाची वाडी येथे कोणत्या दोन नदीचा संगम होतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कृष्णा व पंचगंगा. प्रश्न बरोबर आहे. 16वा प्रश्न बघा, जायकवाडी या प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे मित्रांनो? जायकवाडी या प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहकार्य लाभलेले आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 जपान या देशाचे सहकार्य लागले. लक्षात ठेवा, प्रश्न महत्वाचा आहे. त्यानंतर 17वा प्रश्न बघा, स्वच्छ भारत अभियानाला 2 ऑक्टोबर 2022 रोजी किती वर्ष पूर्ण झाली? स्वच्छ भारत अभियानाला 2 ऑक्टोबर 2022 रोजी किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत. बघा 18वा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? बघा भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 3 वाहन याला ओळखले जाते सनराईज म्हणून. ओके, लक्षात ठेवायचं आहे. 19वा प्रश्न बघा, गुजरातमध्ये सुरू झालेल्या 36व्या राष्ट्रीय खेळाचे ध्वजवाहक कोण होते? गुजरातमध्ये सुरू झालेल्या 36व्या राष्ट्रीय खेळाचे ध्वजवाहक कोण होते? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 अनुरानी हे होते. प्रश्न क्रमांक 20 बघा, नुकतीच कोणत्या राज्याने आंतरराष्ट्रीय बौद्ध विश्वविद्यालय हे विधेयक संमत केले आहे, है ना? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 त्रिपुरा या राज्याने केलेले आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतात आलेल्या युरोपियन राष्ट्राचा योग्य क्रम ओळखा. भारतात आलेल्या युरोपियन राष्ट्रांचा योग्य क्रम ओळखायचा आहे, तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे आपल्याला सांगायचे आहे. आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि फ्रेंच हे असणार आहेत. प्रश्न क्रमांक 22 या ठिकाणी बघू शकता. 22 प्रश्न बघा, 22वा, नरेंद्र भट्टाचार्य हे कोणाचे मूळ नाव होते? नरेंद्र भट्टाचार्य हे कोणाचे मूळ नाव होते? याचे योग्य उत्तर सांगायचं आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मानवेंद्रनाथ रॉय हे नरेंद्र भट्टाचार्य यांचं मूळ नाव होते. लक्षात आलं का? 23 प्रश्न पहा, पुढीलपैकी अयोग्य पर्याय ओळखा. पुढीलपैकी अयोग्य पर्याय ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अयोग्य म्हणजे हा चुकीचा पर्याय आहे. खेडा सत्याग्रह 1916 ला झालेला नाही. प्रश्न क्रमांक 24 बघा. प्रश्न क्रमांक 24 बघा, आतापर्यंत किती महिलांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? आतापर्यंत किती महिलांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक 5 महिलांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, सुचित दलाल या पत्रकार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? सुचिता दलाल या पत्रकार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक 1 अर्थशास्त्राशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 26 बघा, राज्यसभेचे उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? राज्यसभेचे उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? त्याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक बी उपराष्ट्रपतीकडे देत असतात. प्रश्न क्रमांक 27 बघा, भारतात रिकामी जागापासून वस्तू व सेवा कर म्हणजेच GST लागू झाला. काय GST लागू झालेला आहे? GST भारतात कधीपासून वस्तू व सेवा कर GST लागू झालेला आहे? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक 1 जुलै 2017 पासून, 1 जुलै 2017 पासून. याचे ऑप्शन क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कधीपर्यंत पाकिस्तानची मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करत होती? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कधीपर्यंत पाकिस्तानची मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करत होती? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक सी 30 जून 1948 पर्यंत कार्य करत होती. 29वा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया रिकामी जागापर्यंत ब्रह्मदेशाचे चलन नियंत्रित करत होती, है ना. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया रिकामी जागापर्यंत ब्रह्मदेशाचे चलन नियंत्रित करत होती, केव्हापर्यंत करत होती? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 5 जून 1942 पर्यंत करत होती. प्रश्न क्रमांक 30 बघा, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर वयाचे किती वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या पदावर राहू शकतात? रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर वयाचे किती वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या पदावर राहू शकतात? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 62 वर्षापर्यंत राहू शकतात, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 31 बघा, रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 3 वर्षाचा असतो, लक्षात ठेवायचा आहे. RBI चे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? RBI चे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक 2 BCD Deshmukh होते. प्रश्न क्रमांक 33 बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कधी झाले? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आले? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 1 जानेवारी 1949 रोजी करण्यात आले, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 34 लक्षात घ्यायचा आहे, नवीन 2000 रुपयाची नोट कधी चलनात आली होती? नवीन 2000 रुपयाची नोट कधी चलनात आली होती? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 10 नोव्हेंबर 2016 रोजी चलनात आली होती. 35व्या क्रमांकाचा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया च्या स्थापनेच्या वेळी बँकेचा भाग भांडवल रिकामी जागा इतका होता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेच्या वेळी बँकेचा भाग भांडवल रिकामी जागा इतका होता, किती होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 5 कोटी इतका होता. मित्रांनो, दारूबंदी विभागासाठी अति महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर चांगल्या प्रकारे सोडवून घ्यावे आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करा. आता ते पेपर चालू आहे, ते पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायचं आहे. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायचं आहे. आणि रोज आपले दररोज लाईव्ह क्लास चालू आहे, ते पण आपल्या विदर्भीय पॅटर्ननुसार आपल्या भाषेत, आपल्या बोली भाषेत, तर ते नक्की तुम्हाला अटेंड करायचे आहे. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या. ओके.